हे बिस्किट मस्त आवडते दुधासोबत, प्रोटीन देण्यापेक्षा शुगर फ्री आहे म्हणून याच्यात टाकून देते. छान म्हणजे असं पीत नाही ना, त्याच्यामुळे असं टाकून जर खाल्लं की तेवढं दूधही चाललं जाते आणि थोडंसं पोटाला आधारसुद्धा.
तरी खूप पद्धतशीर चप्पल होती. हां, अशी.
हां हां तेव्हा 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 हां.
हं. हं.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. कानामध्ये नाही आहे त्याच्यामुळे ना थोडं वेगळं वाटत आहे चेहरा, पण ना थोडासा त्रास होता कानाचा, त्याच्यामुळे नाही घातलेलं आहे. म्हटलं घरीच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ना कालचं तुम्हाला रुटीन जे आहे ते गेलेलं होतं इव्हनिंगच्या रुटीनचं, तर आजसुद्धा तुम्हाला इव्हनिंगचंच रुटीन बघायला मिळणार आहे. कारण काल जे काही रुटीन बघितलं तुम्ही त्याच्यानुसार इतका गोंधळ होते की रोज पावसाचं वातावरण आणि रोज लाईटीचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे म्हणून थोडंसं रुटीन जे आहे ते मी चेंज केलं आहे. आता चहा ठेवते, चहा झाला की मग लगेचच स्वयंपाकाची तयारीसुद्धा करते आणि बाकीचे इतर कामंसुद्धा. तर चला आजचं रुटीन मिस नको करा आणि तुम्हाला कसं वाटत आहे हे नवीन बदललेलं रुटीन ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर ना आजच्या व्हिडिओची सुरुवात उकळत्या चहापासून होत आहे आणि चहा घेतला की एक वेगळीच एनर्जी येते समोरचे कामं करण्यासाठी. तर ना आमच्या रिधूला हे बिस्किट मस्त आवडते दुधासोबत, प्रोटीन देण्यापेक्षा शुगर फ्री आहे म्हणून याच्यात टाकून देते. छान म्हणजे असं पीत नाही ना, त्याच्यामुळे असं टाकून जर खाल्लं की तेवढं दूधही चाललं जाते आणि थोडंसं पोटाला आधारसुद्धा. म्हणून मग आता ही सवय लावलेली आहे. मागे प्रोटीन पावडर बनवायची, पण ड्रायफ्रूट जे आहे ना तो असाच खातो चावून चावून छान, त्याच्यामुळे तेवढं मेहनत करायचं काम नाही आहे आता. तर हे घे. आणि आता इकडे चहासुद्धा झालेला आहे. संध्याकाळचा टाईम म्हटलं ना की चहाची सुरुवात केली की बरं वाटते, त्यासाठी इकडे काढून घेतले कप. स्टीलचे कप रिधूसाठीच आणलेले होते आम्ही. खूप दिवसानंतर मी सांगत आहे तुम्हाला की स्टीलचे कप दाखवत आहे. तर या चहा घ्यायला, थंड वातावरण आणि चहा खूप भारी वाटते.
तर यांना चहा नेऊन दिला आणि ते रिदूलासुद्धा छान असं चारत आहे दूध आणि बिस्किट. घरी असले की एक टेन्शन मात्र माझं कमी असते, याला घेऊन बसायचं, त्याला चारत बसायचं, तेवढाच माझा जो काही वेळ आहे तोही वाचतो.
जी पप्पा असले की खूप मजा असते, मस्त कार्टून बघायला मिळते मोबाईलमध्ये. आणि माझं असलं, मी एकटी एकटी असली की तेवढं मोबाईल देत नाही, कारण आपलं हे शूटसाठी एकच मोबाईल आहे आणि मग त्यातल्या त्यात जर त्याला मोबाईल दिला तर तीच तीच सवयसुद्धा लागते. पण ते पप्पासमोर चालते त्याचं, त्यांचं असं असते की शांत बसला ना बरं, <laughs> त्याच्यामुळे देऊन देते. तर स्मितूचा मला चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळे मी त्याला मोबाईल खूप कमी देते. तर या आता पाणी घेते आणि मग चहा, त्यानंतर लगेच स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची आहे.
चहाचं सगळं काही संपलं आणि त्यानंतर मी लगेच भाजीला फोडणी द्यायला बसली, कारण जवळजवळ साडेपाच वाजत आले होते, पावणे सहाचा हा टायमिंग होता आणि सहा वाजता लगेचच नळसुद्धा येते. म्हटलं जर वाट पाहत बसली, झाडझूड करत बसली, भांडे घासत बसली तर पुन्हा जशाने तसं माझं रुटीन होईल. आणि तशी पण आपण भाजी जर फोडणी देऊन ठेवली तर किचनमध्येच मागच्या साईडलाच मला जास्त कामं असते आणि तिथल्या तिथे मी भाजी पलटवू पण शकते, पाणी टाकायचं असेल ते पण मधामधात येऊन टाकू शकते. म्हणजे एक वेळ जो आहे तो माझा वाचतो. खूप वर्षाच्या आधी मी असं रुटीन होतं, पण आता मग कालांतराने पुन्हा आता या रुटीनमध्ये मी येत आहे आणि हे खूप बेनिफिशियल आहे माझ्यासाठी तरी, कारण मुलाला जेवण चारायला एक वेळ मिळते आणि थोडक्यात सांगायचं जर झालं तर स्मितूला अभ्यासाला मी निवांतपणे अभ्यास करू शकते, असं हे माझं आता ठरलेलं आहे. कारण त्याला चारला ट्युशन असते, सहाला तो येतो, मग सहा ते सात खेळतो, सात वाजता घरी आलं की मग फ्रेश हे ते होतपर्यंत कसं बसे ते पावणे आठपर्यंत त्याचं जातेच. आणि मग तेवढं झालं की मग त्याला मी एक तास अभ्यास करवत बसते. एक तासाचं मग ते कधी साडेनऊ दहा जरी वाजले तरी पण तो मग छानपैकी अभ्यास करतो, कारण मग तसं वातावरण तयार होऊन जाते. मी फ्री माइंडेड जर असली ना, म्हणजे माझ्या डोक्यात कुठलंच काम जर नसलं, दहा वेळा मी त्याच्याजवळून उठत नसली तर मग त्याचंही एक कॉन्सन्ट्रेशन जो आहे तो वाढतो. कारण जर आपण कामं करत करत मुलांचा अभ्यास घेतला त्याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि हा मी कालच्या व्हिडिओमध्ये आज जरी शूट केला ना व्हिडिओ, म्हणजे आज तुम्हाला व्हॉइसओव्हर देऊन सांगत आहे, पण कालचा माझा प्रत्यक्ष पर्सनली अनुभव सांगत आहे की खूप फरक आहे त्या गोष्टीमध्ये. म्हणून आता हेच माझं रेग्युलर इव्हनिंगचं रुटीन मी ठेवणार आहे. आता दहीवाली सकाळीच आली होती, त्या मोठ्या भांड्यात मी दही घेतलं आणि म्हटलं थोडंसं आता थोडंसं दह्याची कढी करते, म्हणून अर्धं दही जे आहे घट्टवालं ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं, ते फ्रीजला ठेवणार. स्मितूला जरी सर्दी असली ना तरी पण दही खूप आवडते, सोबतच रिधूलासुद्धा दही खूप आवडायला लागलं आहे. आणि जेवढे पण डेअरी प्रोडक्ट्स असते त्याच्यामधून आपल्याला कॅल्शियम मिळते, म्हणून ते आपल्या मुलांना जर आवडत असेल तर ते द्यायला पाहिजे. पनीर झालं किंवा मग दूध झालं, दुधामध्ये तर जास्त कॅल्शियम असते. शिवाय दही झालं, लोणी झालं, लोणी तर तेवढं मुलं खात नाही, पण बटर झालं लोण्याचंच बनलेलं, तूप, ह्या सगळे जे काही डेअरी प्रोडक्ट्स आहे, व्हाईट कलरचे जेवढेही प्रोडक्ट्स येतात
त्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यात कॅल्शियम हे जास्त प्रमाणात असते, त्यामुळे मुलांना अवश्य द्या. आणि माझ्या व्हिडिओमधून हे तुम्हाला विनंती आहे की खात नसेल तर कशात तरी टाकून द्या, म्हणजे ते कॅल्शियमचं प्रमाण मुलांमध्ये कमी होत नाही. कालांतराने त्याचे इफेक्ट जे काही फायदेशीर इफेक्ट आहे ते आपल्याला जाणवते. तर इथे ना आपलं भाजी वगैरे झालेली आहे, कढीसुद्धा झाली, सोबतच वरवर थोडासा ओटा क्लीन करून घेतला, कारण पोळ्या झाल्यावर आणखी मग पसारा होईल म्हणून वरवर ओटा क्लीन करून घेतला. आणि नळ जाण्याची वेळ आली होती. आज हे घरी असल्यामुळे यांना म्हटलं की मी स्वयंपाक करते, माझं थोडंसं सेट होतपर्यंत तुम्ही मला मदत करत जा पाणी भरायसाठी, कारण नळाचं एक माझ्या डोक्यावरनं खूप टेन्शन असते की पाणी भरायचं आहे, पाणी भरायचं आहे, आणि पाणी भरायला लागलं की मग तो अर्धा पाऊण तास कसा निघून जाते हे कळत नाही. आता घरी आहे तोपर्यंत हे तरी ह्या गोष्टी बाबतीत मदत करेल, पण मग गुंड वगैरे भरायचं काम जर असलं तर ते मी करते, कारण मला हे घासलेले छान स्वच्छ धुतले की चांगलं वाटते. जरी ते पिण्याचं पाणी नसेल पण स्वयंपाकासाठी वापरते, त्याच्यामुळे छान स्वच्छ घासून पुसून मस्त असे भरले की चांगलं वाटते, एक फ्रेश वाटते. आणि ना आवाजामध्ये थोडंसं तुम्हाला आज व्हॉइस ओव्हरमध्ये बदल वाटत असेल तर एकदम अशी सर्दी जी म्हणते ना, नाकात दबलेली सर्दी तशी झालेली आहे आणि वातावरणाचा परिणाम तो आहे, कारण सारखं ते कूलर कधी लावायचं कधी बंद ठेवायचं, फ्रीजमधलं पाणी जास्त गार प्यायचं कधी नाही प्यायचं, असं ते चालू आहे. तर वातावरण जसं गम गरम असलं तर मग आपण त्या गोष्टी करतो उन्हाळ्यासारख्या, थंड असलं की मग परत आपल्या रुटीनमध्ये आपण येतो, जसं पावसाळी हिवाळ्यामध्ये वागतो तसं. त्यामुळे तो परिणाम जो आहे तो तब्येतीवर येत आहे. तर इथे बघू शकता सकाळचा होता तेवढा भात जशाने तसा आहे. मुलांनासुद्धा भात आवडत नाही आणि आहोंनासुद्धा भात अजिबात आवडत नाही. जबरदस्तीने ताटात वाढलेला तेवढा गळा एक चम्मच भात तो आहे तो खाते, बाकी वरचा भात तर कधीच लागत नाही. त्यामुळे आम्हाला साठ किलो तरी लागते तांदूळ, जास्ती लागत नाही. साठ सत्तर किलो खूप झाले वर्षाचे. ता गहू वाटल्यास तीन पोते गहू लागते एवढा अंदाज आहे आता मला. अजून अजून लागेल कारण मुलंही मोठे होत आहे आणि पोळ्या ज्या आहेत त्या आम्हाला जास्त लागते भातापेक्षा. तर इथे सगळं काही वरवर क्लीन केलं. संध्याकाळचं तेवढं काही लोड राहत नाही की हात मारला तरी होऊन जाते, कारण सकाळी एवढं डीपली स्वच्छ करते ना मी सगळ्या गोष्टी की तेवढं काहीच लोड राहत नाही. सकाळी संध्याकाळी झाडू नाही मारला ना तरी पण घर स्वच्छ दिसते. पण असं वाटलं जाते की दिवाबत्तीच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या आधी घराला आपल्या झाडू हा लागायला पाहिजे, म्हणून मग ते एक फॉर्मॅलिटी कंप्लीट करावी लागते. आणि तसंही मुलं जेव्हा जेव्हा सांडवते कचरा करते तिथल्या तिथे मी उचलून घेते. घर एकदम टॉपटीप आणि नीट राहते. जरी तुम्हाला अस्ताव्यस्त असं सामान दिसत असेल तरी पण फरची मात्र क्लीन राहते. आणि ह्या ज्या गोष्टी आहे आम्ही यांच्याकडून शिकली, यांना अजिबात गबाळेपणा आवडत नाही.
तर ना ताईंना आता वाजलेले आहे सात वाजून दहा मिनटं. एवढ्या वेळात माझं इतकं सगळं आवरलं. कधी प्लस मायनस होते वेळ, कारण आता हे आहेत घरी म्हणून तेवढं वेळेनुसार बरोबर होत आहे. नसले तर मग रिदूला सांभाळत सांभाळत सगळ्या गोष्टी. आणि हे जे तुम्हाला ब्लर वगैरे दिसत आहे ना, तर मग नवीन मोबाईल आता येणार आपल्या ब्लॉगिंगसाठी खास. आणि इकडे बघा भांडे वगैरे झाले. आता
बऱ्यापैकी दिवस जो आहे तो मावळला, इथून दिसत असेल खिडकीतून. तर आता दिवा लावून घेते आणि त्यानंतर फक्त पोळ्या टाकायच्या आहे. पोळ्या टाकलं की मग हे लॅगिंग्स टॉप जे आहे ते काही रात्री झोपू नाही देत, कारण खूप असं कचकच वाटते एकदम. लॅगिंग्स कसं टाईट वगैरे असते ना, त्याच्यामुळे मग नाईट ड्रेस किंवा मग गाऊन बरा वाटते, टी शर्ट पॅन्ट वगैरे. तर
तर बघा, जसं सांगितलं मी, सहा ते सात मुलं खेळतात, तर सातचे सव्वा सात देखील कधी कधी होऊन जाते. तर आता आलेली आहे आपली सेना.
कधी खूप पद्धतशीर चप्पल होती. हां अशी.
हां हां तेव्हा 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 हां
हं. हं. मम्मीची इकडे घे,
ठेव ना माझी चप्पल
इथं ठेव.
सरळ ठेव ना बेटा. ए मेंढक.
मम्मीची ठेव, ठेव.
हां गुड. हां दादाची आहे.
पप्पाची कोणती आहे? पप्पाची कोणती आहे?
हे बघा, असं असते स्मितूचं. जेवढा वेळ आपण त्याला टाइमपास करून घेतला ना तेवढा वेळ तो बरोबर वेळ वाया घालवतो म्हणजे घालवतो. त्यामुळे मी असं रुटीन केलेलं आहे.
हा काढ, तू पण काढ स्पंदन.
दे बघ, तुझं पाहून तो करते.
चांगलं शिकवशील आपल्या भावाला. हा, ये
त्याला तिथं जाऊन टच मारून यायचा होता.
ठेव इथं चप्पल ठेव. स्पंदन.
आणि वातावरण बघू शकता किती छान दिसत आहे ना असं वातावरण. बाहेर बसावंसं वाटते चेअर टाकून, पण आपल्या बायकांच्या जेव्हा लेकरं होते ना तेव्हा सगळं गडबड घोटाळा, म्हणजे त्यांना सांभाळता सांभाळता सकाळची संध्याकाळ कधी होते आणि संध्याकाळची परत रात्र कधी होते आणि कधी तो लेट बेडवर लेटल्या लेटला डोळा कधी लागतो ना, ह्या गोष्टीतून आपल्याला कधीच असा विसावा नाही आहे सध्या तरी. आता जेव्हा मुलं मोठे होईल तेव्हा काहीतरी असं वाटेल की नाही थोडंसं अंगाच्या दूर झाले आणि आपल्याला थोडासा तरी स्वतःसाठी वेळ मिळतो. कारण मला तरी होते असं की आता व्हिडिओमुळे मी दुपारचा वेळ जो आहे तो व्हिडिओत जाते आणि त्यानंतर जे काही संध्याकाळी बसायचं म्हटलं बाहेर चेअर वगैरे टाकून, तर तो वेळ आता असा जाते की पटापट झालं पाहिजे आणि त्यातल्या त्यात मग मुलांचा अभ्यास, जेवण खावण सगळ्या गोष्टी त्यांच्या वेळेत झाल्या पाहिजे. कारण करता करता दहाच्या अकरा पण वाजून जाते तरी कधी माहिती पडत नाही. इथे दिवाबाती करून घेतली, हातपाय धुवूनच कामाला सुरुवात केली, त्याच्यामुळे आता डबल हातपाय धुवायची काही आवश्यकता नाही आहे. मात्र पोळ्या केल्यावर खूप गरम व्हायला लागते, एकदम असं दमछाक म्हणतो ना तसा होऊन जाते. मोजून सात आठ जरी पोळ्या करायच्या म्हटल्या ना संध्याकाळच्या तरी पण खूप गरम होते. वरती टिनांचं शेड असल्यामुळे प्रचंड भयानक गरमी, तरी आता सध्या तरी थोडंसं नॉर्मल आहे उन्हाळ्यापेक्षा. आणि ना सहा ते सात वर्ष, तर सात वर्ष कंप्लीट लग्नाला झाले, आठवा वर्ष लागलं. तर व आठ वर्षातनं मी पहिल्यांदा माझी तुळस इतकी बहरलेली बघत आहे. पहिल्यांदा झालं असं की इतकी मोठी वाढलीसुद्धा, कारण त्याची काळजी छानपैकी घेतली आणि सोबतच मग छोट्या छोट्या तुळससुद्धा आल्या.
ताईंनो दिवाबत्ती झाली, मुलांचं खूप गोंधळ सुरू आहे, फ्रेश होते ते पोरं.
स्मितू आपला आपला होतो आणि दादा घरी आहे, म्हणजे अहो घरी आहेत, त्याच्यामुळे ते त्याचं करतात. मी पटापट पोळ्या करून घेते, पंधरा मिनटात होते, जास्त टाकायच्या नाही आहे. पाच पोळ्या सकाळच्या आहे, मोजून आता चार पाच टाकायच्या आहे, तेवढा टाकल्या की मग झालं. मग फ्रेश झाले की मग स्मितूचा अभ्यास असं असते. तर स्मितूचा अभ्यास झाला आणि स्मितूचा अभ्यास थोडा लेट होत आहे, कारण त्याच्या चालू आहे टेस्ट आणि पूर्ण जो काही सिलेबस आहे तो कंप्लीट झाल्याशिवाय मी काही त्याला जेवायला देत नाही.
तर ना ताईंनो, पावसाळा आहे पण आमच्याकडे गरमी खूप आहे. टी व्ही सुरू आहे आता, सगळेजण मस्त असं जेवण करतो इथे. तर इकडे बसलेले आहे. रिदूचं झालं पण आता तो त्रास देईल. तर चला इथेच मी व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.